सहा एकरचा संपूर्ण प्रोजेक्ट, ज्यामध्ये पंच्याण्णव प्लॉट आहे आणि किंमत असणार आहे चौदा लाखापासून. तर हा प्रोजेक्ट असणार आहे शिवगिरी, ज्यामध्ये तुम्हाला उत्तम कनेक्टिव्हिटी असणारे रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट मिळणार आहे. आपलं नाशिक म्हणजे अध्यात्म, विकास, निसर्ग आणि गुंतवणुकीचा एक उत्तम केंद्रबिंदू. त्यामुळेच नाशिकला पर्यटक आणि गुंतवणूकदारांची नेहमी पहिली पसंती असते. आणि अशा या आपल्या नाशिकमध्ये भूमी प्लॉट आणि लँड ग्रुप घेऊन आलेले आहेत आपल्यासाठी फक्त चौदा लाखात रेसिडेन्शियल आणि कमर्शियल एन ए प्लॉटचा प्रोजेक्ट, जो की आहे त्र्यंबकेश्वर रोडला बेळगाव डगा या ठिकाणी. त्र्यंबकेश्वर पासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर आणि त्यासोबतच नाशिक मधील सीबीएस पासून फक्त दहा किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे आपलाचा हा पूर्ण प्लॉटचा प्रोजेक्ट, जो की असणार आहे शिवगिरी. हा संपूर्ण सहा एकरचा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये टोटल पंच्याण्णव रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट असणार आहे, जिथे अठरा मीटर रोडला हे सर्व कमर्शियल प्लॉट असणार आहे आणि त्यासोबतच आतमध्ये मिळणार आहे आपल्याला बारा आणि नऊ मीटरचे पक्के डब्ल्यू बी एम रोड. पक्क्या रोड सोबतच आपल्या प्रोजेक्टमध्ये सर्व अम्युनिटीज प्रोव्हाइड केलेल्या आहेत, ज्या की आपल्या प्लॉट जवळ लागतातच, ज्यामध्ये पाण्याची मेन गरज ही पूर्ण झालेली आहे, म्हणजे ड्रेनेज आणि वॉटर लाईन या दोघेही आहेत. त्यासोबतच लाईट आहे, स्ट्रीट लाईट आपल्या रोडच्या दोघे बाजूला असणार आहे आणि त्यासोबतच ट्री प्लांटेशन देखील आपल्याला इथे करून मिळणार आहे. बाकी आपल्या या पूर्ण प्रोजेक्टला साईडनी तारेचा कंपाऊंड देखील असणार आहे. आणि त्यासोबतच आपल्या या प्रोजेक्टच्या फक्त शंभर मीटर अंतरावरच प्रस्थापित मुंबई आग्रा हायवे देखील असणार आहे, जो की कुंभमेळ्यासाठी मंजूर केलेला आहे. आणि हा रिंग रोड असणार आहे, जो की कमर्शियल व्हेकलसाठी असणार आहे. या शिवगिरी प्रोजेक्ट पासून सातपूर एम I D C ही दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, अंबड एम I D C पाच मिनिटाच्या अंतरावर आहे आणि त्यासोबतच त्र्यंबकेश्वर रोडला असलेल्या महिंद्रा लॉजिस्टिक हे देखील एक किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. या शिवगिरी प्रोजेक्ट पासून संदीप युनिव्हर्सिटी फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यासोबतच स्पेलियर सीबीएसई पॅटर्न स्कूल देखील एक किलोमीटरच्याच अंतर्गत आहे. तर हा असणार आहे तुमचा ओपन स्पेस, जो की आहे सत्तावीसशे बाराचा आणि याच्या समोरच्या बाजूला असणार आहे आपला अम्युनिटीचा एरिया, जो की असणार आहे पंचवीसशे बाराचा. आणि या बाजूला आहे आपल्या प्रोजेक्टचा वॉटर ट्रीटमेंट प्लांट, जो की सेपरेट आपल्या प्रोजेक्टसाठी इथे हा बनवण्यात आलेला आहे. तर असा आहे संपूर्ण हा प्रोजेक्ट शिवगिरी. टोटल सहा एकरचा प्रोजेक्ट आहे, पंच्याण्णव प्लॉट आहेत, ज्यामध्ये थोडेच प्लॉट शिल्लक आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या, कारण की कमर्शियल आणि रेसिडेन्शियल असे दोघेही प्लॉट आपल्या या प्रोजेक्टमध्ये उपलब्ध आहेत आणि चांगल्या अम्युनिटीज सोबत तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये प्लॉट मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या साईटवर व्हिजिट करा. असा होता संपूर्ण आपला हा प्रोजेक्ट शिवगिरी. अधिक माहितीसाठी खाली या कॉन्टॅक्ट नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा.